नमस्कार. सिनेमासृष्टीतून एक धक्कादायक बातमी समोर आली आहे. एका कॉमेडी अभिनेत्याची कॅन्सरशी सुरू असलेली झुंज ही अखेर अपयशी ठरली आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोण आहेत ते दिग्गज अभिनेते व काय आहे सविस्तर माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला अजून तरी सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मनोरंजन विश्वातील नवनवीन व ताज्या घडामोडी तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचत राहतील. मित्रांनो, सुप्रसिद्ध कॉमेडी अभिनेते मदन बॉब यांचे दुःखद निधन झाले आहे. वयाच्या 71व्या वर्षी त्यांची प्राणज्योत मालवली. ते बराच काळ कॅन्सरसारख्या गंभीर आजाराशी झुंज देत होते. आपल्या राहत्या घरी त्यांनी अखेरचा श्वास घेतला. त्यांनी 40 वर्षाहून अधिक काळात 200हून अधिक चित्रपटात अभिनय साकारला होता. 1990 ते 2000च्या दशकात ते प्रत्येक घरात ओळखले जाणारे लोकप्रिय विनोदी कलाकार झाले होते. त्यांचे मोठे डोळे, झपाट्याने दिले जाणारे एक्सप्रेशन आणि जबरदस्त कॉमिक टायमिंग ही त्यांची खासियत होती. त्यांची अभिनय शैली बघून प्रेक्षक अक्षरशः हसून लोटपोट होत असत. त्यांच्या मृत्यूची बातमी समोर येताच अनेक चाहत्यांना मोठा धक्का झाला आहे. तर आपल्या चॅनलच्या परिवारातर्फे या दिग्गज अभिनेत्याला भावपूर्ण श्रद्धांजली.